आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप I hospital Miraj संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटरमध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांचे ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली.
अरुणा धरणग्रस्तांनाच पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. धरण उशाला असून कोरड घशाला पडले आहे. गेले 10 दिवस हेत किंजळीचा माळा येथील प्रकल्पग्रस्त पाण्याकरता आंदोलन करत आहेत. या आंदोलनाचा थेट घटनास्थळी जाऊन आमचे वैभववाडी करस्पॉन्डंट श्रीधर साळुंके यांनी घेतलेला आढावा.
वैभववाडी तालुक्याची तहान भागवणारं वैभववाडी तालुक्यातलं मध्यम प्रकल्प म्हणजे अरुणा प्रकल्प. ह्या अरुणा प्रकल्पाच्या प्रत्यक्ष कामाला 2005 साली सुरुवात झाली. 2019 साली याची घळभरणी झाली. या धरणाच्या बांधकामासाठी किंवा हे धरण उभारण्यासाठी आखवणे, भोम, नागपवाडी येथील ग्रामस्थांनी आपल्या जमीन दिलेल्या आहेत. अनेकांनी आपल्या संसारावरती नांगर फिरवून या तालुक्याची तहान भागवण्यासाठी जमीन दिल्या, मात्र त्यांच्या नशिबी अजूनही पाण्यासाठी वणवण करावी लागत आहे. आपण आता आहोत या धरणाच्या पायथ्याशी असलेलं गाव आहे हेत किंजळीचा माळ. येथे असलेली जी ग्रामस्थ मंडळी आहे ती गेल्या 5 वर्षापासून पाण्यासाठी वणवण करत आहेत. आत्ता गेल्या 10 दिवस त्यांना पाण्यासाठी भटकंती करावी लागत आहे. शासन दरबारी त्यांनी वेळोवेळी विनंत्या केलेल्या आहेत, अर्ज केलेले आहेत, स्थानिक लोकप्रतिनिधी असतील या सर्वांकडे मागण्या केल्यात, मात्र कोणीही त्यांच्याकडे लक्ष देत नाही. पूर्ण तालुक्यासाठी नव्हे तर जिल्ह्यासाठी पाण्याची सोय करणाऱ्या या ग्रामस्थांवरतीच पाण्यासाठी वणवण करण्याची वेळ आली आहे. आणि आज गेले 10 दिवस ही पाण्या वाचून वंचित असलेले हे धरणग्रस्त आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. नेमकी त्यांची काय समस्या आहे, संबंधित विभाग, पाटबंधारे विभाग असेल, लोकप्रतिनिधी असेल, यांच्याकडे का डोळे झाक करतायत हे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. थेट आपल्यासोबत हे येथील धरणग्रस्त आहेत. काय सांगाल, काय परिस्थिती आहे? गेले 10 दिवस तुमच्याकडे पाणी नाही, तुम्ही इथे आंदोलन करताय गेल्या 4 दिवसापासून, नेमकी काय परिस्थिती आहे?
आमची परिस्थिती एवढीच आहे की 1 तारीखपासून आजपर्यंत पाण्याचा थेंबाही नाही आमच्याकडे. आमच्या पुनर्वसनात विहीर खुली विहीर आहे म्हणून सांगतात, पण ते अद्याप आतापर्यंत जागेवर नाही आहे. एवढाच प्रश्न आमचा आहे. आणि जे मूळ आम्हाला नळ योजना म्हणून विहीर दिलेली आहे ती आतापर्यंत त्यांनी आमच्या नावावर किंवा आपल्या नावावर करून घेतलेली नाही आहे. तर आम्ही जोपर्यंत खुली विहीर पूर्ण करून देत नाही तोपर्यंत हे काम चालू व्हायला देणार नाही.
तुम्ही आता गेल्या 4 दिवस आंदोलन करताय, कुठले अधिकारी आले होते का, लोकप्रतिनिधी आले होते का, त्यांनी काय तुम्हाला सांगितलं?
अधिकारी इथे येतात, पण आम्हाला फक्त आश्वासनं देतात आणि परत निघून जातात. खोटी आश्वासनं ते देतात. आज खोटी आश्वासनं आम्हाला 19 सालापासून देतात.
सध्या आता तुमची भूमिका काय आहे?
आमची भूमिका एवढीच आहे की आम्हाला खुली विहीर जोपर्यंत हे पाडून देत नाही तोपर्यंत पाण्याचा प्रश्न आमचा सुटत नाही, तोपर्यंत आम्ही हे काम त्यांना चालू करायला देणार.
अजूनही आपल्यासोबत धरणग्रस्त आहेत. काका, काय सांगाल? आजचा चौथा दिवस आहे, आंदोलन तुमचं इथे धरणाच्या इथे खाली सुरू आहे. काय शासन तुमची दखल घेत नाहीये, त्याबद्दल काय सांगाल?
शासन म्हणजे आम्ही वेळोवेळी त्यांच्याकडे मागणी करून सर्व आम्ही त्यांच्याकडे लेखी अर्ज वगैरे देऊन वेळोवेळी आम्ही तिथे गेलो, परंतु आम्हाला कोणी आतापर्यंत दाद दिली नाही. परवा जर इथे काय नाव मगरे साहेब इथे आले होते आणि बोंद्रे साहेब हे दोघे इथे आले होते.
मगरे.
पण मगरे साहेबांनी जो काय भाषा वापरल्या की तुम्ही अडाणी आहे, आडगे आहेत तुम्ही, तुम्हाला ते काय हे करायचं, तुम्ही आडगे तेवढं बोलता, असंच भाषा करून गेले. संध्याकाळी तुम्हाला मोटर आणून म्हणून सांगितले विहिरीला टाकतो म्हणून, ते आतापर्यंत आणले, आज आणलेले मोटर आणलेले आहे, अजून टाकलेली नाही आहे.
तरी पण खुली विहीर.
तरी पण खुली विहिरीचा आमचा प्रश्न पहिला आहे की आमच्या पुनर्वसनात आम्हाला खुली विहीर पाहिजे. खुली विहीर जोपर्यंत नाही तोपर्यंत आम्ही काही एक काम करू देणार नाही. खुली विहीर आज जर असते इथे तर आम्ही जाऊन तिथून काढल्या तरी पाणी काढून प्यायलो असतो. आज आम्ही इथे काय करणार आहेत? आजचा जो आम्ही वाट बघणार आहेत, उद्या आमचा संसारावरून इथे आम्ही घाटणार आहे पुनर्वसनमध्ये. आमचे सर्व बायका मुलं आम्ही इथे घेऊन येणार, ह्या कॉलनीचा आम्ही सगळ्यांचा ताबा घेणार आणि आम्ही इथे आमचा संसार दाटणार. आम्ही पाण्यात जाऊ कसं तिकडे, घरदार आम्ही बंद करून येणार. आमची सरडं गुरं असणारे आम्ही सर्व इथे घेऊन येणार उद्यापासून.
आता तिथे तुम्ही जे राहणारे जे रहिवासी आहेत, किती कुटुंब आहेत आणि आतापर्यंत त्यांच्या पाण्याची सोय काय होती?
काय आतापर्यंत त्या विहिरीचं पाणी देत होते तेव्हा, पण विहीर आज विहिरीमधली मोटर बंद झाली आहे. बंद झाली तिकडे वाकून बघत नाही गेलो. कायमस्वरूपी ते बंद झाली तरी 8-10 दिवस 15 दिवस बघतच नाही. त्याच्यापूर्वी डिसेंबरमध्ये पण असं झालं होतं, 9 दिवस पूर्ण पाणी नव्हतं. त्या टायमाला पण झालं, त्या टायमाला झालं की आम्ही दुसरी मोटर टाकतोय, पाईपलाईन दुसरी बदलतोय, तुम्ही थांबा म्हणून सांगितलं. मग त्या टायमाला आम्ही थांबलो, ते आत्तापर्यंत काय केलेलं नाही. म्हणून आम्हाला आता याला उतरावं लागलं.
एकंदरीत आपण बघितलं तर की पूर्ण धरणासाठी तुम्ही जमिनी दिल्यात, पण आता तुमच्यावरती पाणी मागण्याची वेळ आली, ही परिस्थिती कोणी आणली आहे?
हो, परिस्थिती आज शासनाने आणलेली आहे परिस्थिती. आज आम्ही आमचा घरदार असणार सोडून जमीन आमच्या तिथे पाठी राहिला, सर्व घरदार आमचं बुडवलं या लोकांनी. घरदार सुद्धा आम्हाला काढायला मिळालं नाही. 19मध्ये घळभरणी केली, जूनमध्ये त्यांनी घळभरणी केली, पाणी भरलं आणि आम्हाला भुकण दिले डिसेंबरला 19ला.
19ला.
म्हणजे 6 महिने आधी आम्हाला उठवलं, 4-5 महिने त्यांनी आधी उठवून आणलं आणि आम्ही देशोधडीला लावलं. पत्र्या शेडमध्ये काय राहिले, काय कुठं भाड्यावर भाड्यात आले, असे इकडे इकडे राहून लोकांनी आपला निर्वाह करून जीवन जगवलं आहे आणि आतापर्यंत तेच परत चाललं आहे.
आता तिथे परिस्थिती पाण्यासोबतच आणि काही समस्या आहेत का त्या पूर्ण केलेल्या आहेत?
ना समस्या कुठल्या पूर्ण केल्या, पण आज आम्हाला गरज खरी आहे पाण्याची. तिथे आमचे 162 भूखंड मागणी आहे, तिथे 100 भूखंड दिलेले आहेत, बाकीचे भूखंड 62 द्यायचे आहेत, ते दिले नाहीत. रस्ते केले तेही सर्व उपटून गेले. आजच कुठली सोय तर काय नाही. इतर फक्त त्याने पुनर्वसन केलं आहे, 100 लोकांना भूखंड दिलेत, इथं घरं बांधा, एवढंच काम केलेलं आहे, अरे बाकी काय केलेलं नाही.
आपल्यासोबत येथील धरणग्रस्त महिला देखील आहेत, त्यांना पाण्यामुळे काही त्रास सहन करावा लागतो ते त्यांच्याकडून जाणून घेऊयात. वहिनी, काय सांगाल, पाणी नाही गेले 10 दिवस तुम्ही आंदोलनाला देखील इथे बसलात, कशी परिस्थिती आहे तिथे आणि कसं तुम्हाला पाण्यासाठी वणवण करावं लागतं?
परिस्थिती म्हणजे सध्याच्या काळात आमच्या इथं पाणीच नाहीये. 10 दिवस झाले आमची मुलं बाळं ज्यांच्याकडे ढोरं शेरडे त्यांच्याकडे पाणीच नाहीये आणि पाणी आणण्यासाठीही साधन नाहीये कुठून, म्हणजे रस्ताही नीट नाहीये. वडीलधार माणूस आहे, ते घरातून पाणी पण आणण्यासाठी बाहेर जाऊ शकत नाही. आणि शासन तर आमच्याकडे अजिबात बघत नाहीये. आज आमच्या मागण्या एवढ्या 2019 पासून आम्हाला जे इथं आणून टाकले तिथपासून त्यांच्या मागण्या काहीच पूर्ण झाल्या नाहीत. फक्त आमचा एवढा मुद्दा आहे की आम्हाला खुल्ली विहीर पाहिजे. शासन बोलतो की खुल्ली विहीर आहे, पण त्यांनी आम्हाला दाखवायची की कुठे आहे ते आणि ते आमच्या नावावरती करून द्यावी, नाही तर आम्हाला खुल्ली विहीर पाहिजेच आहे. खुल्ली विहीर जोपर्यंत येत नाही तिथून तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाहीत, आम्ही इथे येऊन बसणार.
सध्या तुम्ही पाण्याची व्यवस्था तुमची काय आहे, कुठून पाणी आणावं लागतं?
पाणी कुठूनच नाहीये, साधनच नाही पाण्याचं. आम्ही अशीच आहेत, 10 दिवस आमच्याकडे पाणीच नाहीये. कपडे वगैरे आम्ही तसंच ठेवलेले आहेत, काहीच पाणी नाहीये. सरकार आमच्याकडे बघतच नाहीये, त्यांची कामं ते करतायत, आमची कामं काहीच करून देत नाहीयेत.
या संदर्भात आपण पुढील भूमिका काय असणार आहे ग्रामस्थ म्हणून?
पुरी ग्रामस्थ म्हणून त्यांनी आमच्या मागण्या पूर्ण करायच्या तोपर्यंत आम्ही इथे बसून राहणार. जे आज वडीलधार माणूस इथे बसतायत त्यांनाही ते अडाणी समजतायत. आम्ही काय अडाणी म्हणून इथे बसत नाहीत. आमच्या मागण्या ते त्यांनी पूर्ण करून देणं हीच आमची इच्छा आहे.
अजून आपल्यासोबत महिला आहेत, काही काय सांगाल? तुम्ही कालपासून म्हणजे गेले 4 दिवस इथे आंदोलन करताय, पाणी नाही आहे गावात तुमच्या, काय कसे कष्ट करावे लागते, कशी हालअपेष्टा सहन करावी लागते, काय सांगाल या राज्यकर्त्यांबद्दल आणि या शासनाबद्दल?
मोठ्यानं बोला.
आम्ही काय सांगायचं, आम्हाला तिथून काढलं आणि इकडे नरकात टाकलंय, करणार तरी काय? आम्हाला पाणीच नाही तर आम्ही इथे काय त्यांच्या नावाने इथे बोबा मारत बसून राहायचं? आता आम्हाला घरदार सोडून इथेच यायला लागणार आहे. पहिले आमची खुली विहीर, पाणी तर पहिलं पाहिजे आणि नळ योजना, नाहीतर आम्हाला तिकडनं सगळं सोडून इथे आम्ही येऊन बसणार.
नळ योजना. माझ्या मुलग्याला भूखंड नाही.
तुम्ही आता हा तुमचा पाण्याचा प्रश्न आहे, इतरही काही प्रश्न आहेत, त्या संदर्भात यापूर्वी कुठले लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, खासदार असतील, यांच्याकडे काय हा विषय मांडला होता का?
हो, मांडलेलं होतं.
मांडलेला आहे सगळ्यांचे.
नितेशजी राणे आले होते, नितेशजी राणे आले होते, बोला ना.
सगळ्यांनी बोलू नका.
25 डिसेंबर पर्यंत मागण्या पूर्ण करून देतो म्हणून सांगितलं होतं.
नितेश राणे आलेले, सगळे त्यांनी सांगितलं तुम्हाला राहिलेल्या तुमच्या सगळ्या मागण्या पूर्ण करतो.
जिल्हा कलेक्टर ऑफिसला मिटिंग लागली,
मीटिंग झाली म्हणून सांगितलं.
मी कलेक्टर ऑफिसला मीटिंग झाली तरी त्यांनी आमच्याकडे दुर्लक्ष केला.
ते पण सांगा. मागण्या
ही विहीर तुमची नाही म्हणून सांगितलं.
विहीर आमचीच नाही, मग आम्ही करायचं काय? शासनाच्या नावाने बोबा मारायच्या?
आमची विहीर दाखवून द्या.
आमदार आता 25 तारीखला आमदार आले होते. आमदारांनी आश्वासन दिल्याच्या नंतर काही अजून बदल झाला नाही.
काहीच बदल झालेला नाही.
1.5 महिना गेला त्याच्यात.
आम्हाला निस्ती सुखी आश्वासनं देत आहेत. आम्ही काय करणार तरी काय?
स्थिती अशी आहे, 2019मध्ये आम्हाला पाणी पुरवठ्याची जी विहीर मारली त्यांनी, त्या विहिरीवरती लाखोनी खर्च केला गेला. तो खर्च करून ती विहीर आमच्यासाठी त्या लोकांनी नळ योजनावरती करून दिली, परंतु त्याच्यामध्ये ज्या मोटरी टाकल्या गेल्या त्या जुन्या बिघडतात, त्याच्यातून कधी बंद पडतात, 10-10, 15 दिवस पाणी नसतं, येत नाही, मिळत नाही. त्याच्यानंतर आता ते लोक ह्या कलेक्टरांच्या समोर किंवा आमदारांच्या समोर आहेत की बाबा ही विहीर तुमच्यासाठी बांधलेली आहे, सांगतायत फक्त तोंडी, आणि कागदोपत्री दिलेले आहेत. कागदोपत्री दिलेले असताना सुद्धा त्या विहिरीवरती लाखोनी खर्च केला गेला आणि त्यावेळेला सांगितले की ही विहीर तुमच्यासाठी आहे म्हणून. पण आत्ता ती विहीर कलेक्टरच्या समोर सांगतात की ही विहीर तुमची नाही आहे, की ज्या स्थानिक लोकांची तिथली आहे त्यांच्यासाठी ती बांधलेली आहे. मग आता त्यांच्याबरोबर आम्ही वाद कशासाठी करू? जर ती आमची विहीर नसेल तर आम्हाला आमच्या पुनर्वसनामध्ये खुली विहीर बांधून द्या, आमचं एवढंच म्हणणं आहे. आणि नसेल तर आम्हाला काय तो मार्ग द्यावा त्यांनी. मग आम्ही इथं पाहिजे तर आम्ही इथली घरं आम्ही उठवून आम्ही बाजूला जातो, आम्हाला दुसऱ्या ठिकाणी पुनर्वसन द्या. ती घरं तुम्ही विकत घ्या आमची खर्च केलेली, त्या ठिकाणी जर पाणी नसेल तर आमचं जीवन विस्कळीत आहे ना. मग त्यासाठी आम्हाला काय तिथे राहून तरी अर्थ काय आहे? मग ह्या लाखो रुपये खर्च जो केला तो कुणासाठी केला? त्या लोकांसाठी केला का विस्थापितांसाठी केला? हा त्यांनी शासनाने आम्हाला सांगावा. आणि त्या ठिकाणी आम्हाला जर विहीर मारून देत नसतील, जर विहीर मारली नाही तोपर्यंत आम्ही हे काम पूर्ण आम्ही करू देणार नाही आणि इथे आम्ही आमचा पूर्ण संसार इथे ताटून उभ्या बसणार आहे.
तुम्ही आता धरणग्रस्त सर्व आहात, तुमची धरणात जमीन गेली आहे, सद्यस्थितीत तुम्हाला पाण्यासाठी वणवण करावं लागतं. सरकारकडे काय मागणी आहे?
सरकारकडे ज्या आमच्या आता जे पुनर्वसन झालं, ज्या ठिकाणी काही सुविधा आहेत त्या सुविधा पूर्ण करून द्याव्यात, विहीर मारून द्यावी आणि काही भूखंड जे राहिलेले आहेत शिल्लक ते आम्हाला सांगितले की जमीन आम्हाला उपलब्ध करून द्या, ती जमीन आम्ही सातबारा देऊन त्यांना दिलेलं आहे, त्यांनी ते त्याची पूर्तता करावी आणि विहिरीचा प्रश्न मेन सोडवावा. नसेल तर आम्हाला काय ते सांगावं इथे येऊन त्यांनी अधिकाऱ्यांनी.
5 वर्ष आम्ही हे किंजळीच्या माळावरती आमचं पुनर्वसन गावठाण निर्माण केलं. ह्या गावठाणामध्ये आम्हाला ज्या 18 सुविधा ज्या शासनाने देय करून ज्या लिखित शासनाने आम्हाला प्रस्थापित केलेल्या त्यातल्या एकही कागदावरती सत्य वस्तुस्थितीतल्या एकही नाही आहे. त्यातल्या आम्ही मागण्या ज्या ठेवल्या होत्या मुख्य ज्या बारीक सारीक गोष्टी आहेत त्या तुम्ही तात्पुरती प्रस्ताव जरी केलात पुढे शासनाकडे तरी त्या तुम्ही टप्प्याटप्प्याने करा, कारण प्रस्ताव हा आरामात होत असतो. पण आम्हाला मुख्य गरजेच्या गोष्टी आहेत त्या आम्हाला 3 भेडसावत आहेत. लोक आज 70-70 80-80 वर्षाचे लोक इथे उन्हामध्ये आज 8 दिवस गेले. साहेब तुम्ही विचार करा, तिथे पुनर्वसना गावठाणामध्ये तुम्ही शासकीय अधिकारी येऊन बघा की तिथे 8-10 दिवस गेले, पाण्याचा थेंब नाहीये, गुरं वासरं तडपडून मरतायत तिथे, माणसं तर सोडूनच द्या.
पण आम्ही मागणी जी केली होती ती मागणी फक्त आम्हाला खुली विहीर पहिली द्या मारून, आणि जी नियोजित आम्हाला नळ योजनेसाठी जी शासकीय धोरणानुसार जी आम्हाला खुली विहीर जी मारून दिली होती नळ योजनेसाठी, ती आमच्या पदरातही नाही, आमच्या नावाने नाही आणि आमच्यासाठी मारलेली हेही सिद्ध करून शासन किंवा संबंधित अधिकारी सांगत नाहीत. ठसावून गेले आम्ही 8 दिवसापूर्वी शासकीय जिल्हा मान्य जिल्हाधिकारी समोर ह्या गोष्टी सगळ्या मांडण्याचा नितेश राणे साहेबांच्या समोर ह्या गोष्टी सगळ्या निर्माण केल्या, पण तरी हे आश्वासनं फक्त आम्हाला शासकीय अधिकाऱ्यांनी दिली, जिल्हाधिकाऱ्यांनी दिली आणि उर्वरित राहिलेले संबंधित जे काय आपले शासकीय अधिकारी होते तेही तिथे संबंधित होते. पण नुसती आश्वासनं देऊन आम्हाला ह्या 3 मागण्या पूर्ण करून देतो म्हणून, मार्गी लावून देतो म्हणून सांगितल्या, पण अद्यापही तिथे अजिबात नाही. आज 8 दिवस गेले, पाणी नसल्यामुळं मोटरही त्यांची जळलेली आहे, तीही लावून त्यांनी द्यायची प्रयत्न आजपर्यंत केलेले नाही. मग पुढचं जीवन जगायचं कसं ह्या म्हाताऱ्या लोकांनी, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. दुसरा प्रश्न आहे, खुली विहीर जी मारायची आहे तिथे जागा नियोजित करून आम्ही दिली होती, तिथे कुठेतरी मारा तुम्ही, तिथे आम्हाला तात्पुरता भेडसावणारा प्रश्न पाण्याचा आहे तो तरी सोडवून द्या. तिकडेही दुर्लक्ष शासनाचं आणि संबंधित अधिकाऱ्यांचं. उर्वरित 162 भूखंड आम्ही जी मागणी केली होती सुरुवातीपासून, ते 98 भूखंड फक्त मारून दिलेत. वडिलांमध्ये मुलांमध्ये भांडणं चालू आहेत का, तर मुलग्याला भूखंड नाही, वडील राहतोय घरामध्ये, मुलगा बाहेर राहतोय, मग ते भूखंड अपूर्ण 65 भूखंड आहेत, त्याची जागा उपलब्ध करून दिली आहे. शासन तिकडे दुर्लक्ष करतंय, त्यांच्याकडे सगळे कागदोपत्री जे काय आम्हाला सातबारे द्यायचे होते, ठराव जो करायचा ग्रामपंचायतीचा होता तोही करून त्यांच्याकडे सुपूर्द केला आहे, पण इकडे सगळं शासन दुर्लक्ष करत आहे.
आता 4 दिवस आंदोलन करताय पाण्यासाठी, हा प्रश्न शासनाकडून जर सुटला नसेल तर तुमची भूमिका काय असणार आहे?
भूमिका आमची एवढीच असतील, आम्हाला खुली विहीर, पहिली गोष्ट पाण्याचा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही, जी विहीर मारलेली आहे ती हक्काची आमचीच आहे की कोणाची दुसऱ्याची आहे ती संबंधित अधिकाऱ्यांनी स्पष्ट करून सांगावं. नसेल आमची तर आम्हाला ती दुसरी विहीर कुठे असेल तिथे त्यांनी पूर्ण उपलब्ध करून द्यावी. आमचा पाण्याचा प्रश्न जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत आम्ही 90 वर्षाचे म्हातारे जरी असलो इथे तरी आम्ही इथून ठाम सोडून जाणार नाही, हे आमचं ठाम मत आहे.
आता तुम्हाला 10 दिवस पाणी नाही, यापूर्वी पाण्याची व्यवस्था कशी होती गावात तुमच्या, म्हणजे तुमच्या वस्तीमध्ये?
वस्तीमध्ये होती, पण जी विहीर मारली आहे त्या नल योजनेमधून जी काय नियोजित केलेली विहीर होती त्यामधून आम्हाला संपर्क करून आम्हाला तिथे पाणी पुरवठा होत होता. पण हे घडी घडी प्रॉब्लेम येतात, मोटर जळते, हे होतं ते होतं, मग त्यासाठीच आमच्या कुठेतरी पर्यायी मार्ग म्हणून आम्हाला पहिला खुली विहीर मारण्याचा आम्ही प्रस्ताव शासनाकडे मांडलेला आहे. तो खुली विहीर कशासाठी आहे की नळ योजनेचा एखादा काहीतरी प्रॉब्लेम झाला, मोटर जळला तर आम्ही कमीत कमी काढण्याने पाणी भरून एखादा अंडा पिण्यासाठी नेण्यासाठी आम्ही ती खुली विहीर मारतोय.
इथं जोपर्यंत आमच्या किंजळीच्या माळावर पाणी मिळत नाही तोपर्यंत आम्ही इथनं हलणार नाही. नाही जर त्यांनी प्रश्न सोडवला नाही तर मी आत्महत्या करेन, ते पण धरणात. माझी घरदारं तिथं बुडवलेली आहेत.
पिढ्यानपिढ्या असलेलं घरदार, जमीन सर्व या धरणासाठी देऊन आपण गावाच्या बाहेर आलेलं हे सर्व ग्रामस्थ आहेत, धरणग्रस्त आहेत. मात्र त्यांच्यावर आलेली जी वेळ आहे ती अत्यंत वाईट वेळ आहे. त्यांना ज्यांनी संपूर्ण तालुक्याच्या पाण्याचा प्रश्न मिटवला त्यांनाच आता पाण्यासाठी वणवण करावं लागत आहे. शासन दरबारी राज्यकर्त्यांकडे वेळोवेळी पाठपुरावा करून देखील त्यांना कोणी दाद देत नाही. त्यामुळे ह्या धरणग्रस्तांवरती उपोषण करण्याची, आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. गेले 4 दिवस यांचं आंदोलन आहे. आता आपण पाहिले असेल त्यांच्या अगदी संतप्त प्रतिक्रिया आहेत की आम्ही शासनाला जमीन दिली, सर्व आमचा संसार उद्ध्वस्त करून आम्ही विस्थापित झालो, मात्र शासन आमच्या मागण्यांकडे लक्ष देत नाही आहेत. केवळ ज्या महत्त्वाच्या गरजा आहेत, पुनर्वसन, त्याचबरोबर असलेलं पाणी, घरदार ह्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या देखील शासन पूर्ण करत नाही आहे. ते या अरुणा प्रकल्पामध्ये 3 गाव धरणग्रस्त बाधित झाली. त्या बाधित झालेल्या पुनर्वसन करण्याची जी मागणी होती ती मागणी शासनाकडून पूर्ण होत नाही. त्यांच्या ज्या विविध मागण्या आहेत त्या मागण्यांकडे शासन दुर्लक्ष करते. एकंदरीत जी आपण शासनाला दिलेली जी जमीन आहे ती जी जमीन देऊन शासनाला काहीतरी आपण चूक केली की काय अशी भावना देखील या ग्रामस्थांकडून, धरणग्रस्तांकडून व्यक्त होत आहे. कारण जी त्यांची मूलभूत ज्या मागण्या आहेत त्या मूलभूत मागण्या ह्या शासन दरबारी कित्येक वर्ष तशाच अडून राहिलेल्या आहेत. 2019 साली या धरणाची घळभरणी झाली, 5 वर्ष झाली तरी मात्र ह्या समस्या सुटल्या नाहीत. शासनाने धरण पूर्ण केलं, मात्र धरणग्रस्तांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मात्र जशा तशाच्या तशाच ठेवल्या का फक्त ह्या धरणाची घळभरणी करून शासनाने आपलं काम कागदोपत्री पूर्ण केलं, मात्र इथल्या ग्रामस्थांच्या ज्या मागण्या आहेत, ज्या त्यांच्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी हे शासन राज्यकर्ते अपयशी ठरलेले आहेत. आणि त्यांना फक्त धरणग्रस्तांच्या जमिनी हव्या होत्या, त्यांना फक्त धरण उभं करायचं होतं की काय, अशी जी काही भावना आहे ती धरणग्रस्तांमध्ये संतप्त भावना ही राज्यकर्त्यांबरोबर शासनाच्या अधिकाऱ्यांबाबत देखील आहेत. अधिकाऱ्यांची 2 दिवसापूर्वी या ठिकाणी बैठक देखील झाली, त्यांनी त्या अधिकाऱ्यांनी देखील त्यांना उडवाउडीची उत्तरं दिली आहेत. म्हणजे या धरणग्रस्तांना आता कोण वालीच राहिला नाही की काय अशी परिस्थिती या धरणग्रस्तांवरती आली आणि त्यांचा उद्रेक झाला तर या राज्यकर्त्यांना नव्हे तर शासनाला देखील त्याचे परिणाम भोगावे लागणार आहेत. कॅमेरामन साहिलसह मी श्रीधर साळुंके, Kokansad live, वैभववाडी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.